नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सक्सेस is yours म्हणजे यश तुमचंच आहे. गव्हर्नमेंट जॉब एक्झाम, सात वेगवेगळ्या सरकारी विभागामध्ये भरती प्रक्रिया. शासनाने जाहीर केल्यानुसार सात वेगवेगळ्या सरकारी विभागामध्ये भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. सन दोन हजार सव्वीसमध्ये सरकारी नोकरी मिळवण्याची ही सुवर्ण संधी आहे आणि या संधीचं सोनं करण्यासाठी हे विभाग कोणकोणते आहेत आणि त्यासाठी पात्रता निकष काय आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुमचे मित्र मैत्रिणी आणि नातेवाईक यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून आणि गावातून बघत आहात हे आम्हाला मेसेज बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. चला तर मग आपण हे सात सरकारी विभाग कोणते आहेत आणि त्यासाठी काय पात्रता आणि निकष आहे हे आपण जाणून घेऊया. पहिला आहे E P F O S S A recruitment दोन हजार सव्वीस. पदाचं नाव आहे सोशल सिक्युरिटी असिस्टंट म्हणजे एस एस ए. ही पदे कर्मचारी भविष्य निर्वाह निधीची नोंद ठेवणे, डेटा एंट्री, प्रशासनिक सहाय्य या क्षेत्रातील कामकाजाशी संबंधित आहेत. याच्या महत्त्वाच्या तारखा कोणत्या आहेत तर अधिसूचना प्रसिद्धी जानेवारी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये अपेक्षित आहे. ऑनलाईन अर्ज अधिसूचना प्रसिद्ध झाल्यानंतरच सुरू होतील. पात्रता आणि निकष. शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवीधर असणे आवश्यक आहे. कॉम्प्युटर कौशल्य म्हणजे डेटा एंट्री आणि टायपिंग स्पीड आवश्यक आहे. वयोमर्यादा साधारणतः अठरा ते सत्तावीस वर्ष आणि आरक्षित वर्गांना त्या त्या आरक्षणानुसार शिथिलता मिळणार आहे. याचा पगार पंचावन्न हजार प्रति महिना अधिक सरकारी नियमानुसार जे काही भत्ते असतील ते तुम्हाला मिळणार आहेत. E P F O S S A दोन हजार सव्वीसचा अभ्यासक्रम काय आहे ते बघूया. याच्यामध्ये दोन विभागामध्ये परीक्षा होणार आहे. एक आहे प्राथमिक परीक्षा म्हणजे प्रिलिम्स आणि दुसरी आहे मुख्य परीक्षा. तर याचा अभ्यासक्रम काय आहे तर इंग्रजी भाषा, त्याच्यामध्ये शब्दसंग्रह, व्याकरण, वाक्यरचना, वाचन समज, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, क्लोज टेस्ट, रिकाम्या जागा भरणे. तर्कशक्तीवरती आधारित प्रश्न, त्याच्यामध्ये कोडी, पझल्स, सिरीज, कोडिंग, डिकोडिंग, रक्तसंबंध, दिशा व अंतर, सिलॉजिझम, विधान व निष्कर्ष. संख्यात्मक क्षमता, याच्यामध्ये गणितीय क्रिया, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार असणार आहे. टक्केवारी, सरासरी, प्रमाण व अनुपात, साधे व चक्रवाढ व्याज, वेळ व काम, वेळ व अंतर यावरील गणित असणार आहेत. Data interpretation.
आता E P F O S S A दोन हजार सव्वीस अभ्यासक्रम मुख्य परीक्षा मेन्स. तुम्ही पूर्वपरीक्षा पास झाल्यानंतर मुख्य परीक्षेचे विषय काय असणार आहेत? तर सामान्य आर्थिक जागरूकता, त्याच्यामध्ये चालू घडामोडी, भारतीय अर्थव्यवस्था, ई पी एफ ओ संबंधी माहिती, बँकिंग वित्तीय संस्था, विमा, सामाजिक सुरक्षा योजना. इंग्रजी भाषामध्ये निबंध लेखन, पत्रलेखन असणार आहे. व्याकरण व शब्दसंपदा, वाचन समज, तर्कशक्ती आणि संख्यात्मक क्षमतामध्ये उच्चस्तरीय पझल्स, डेटा विश्लेषण, गणितीय तर्कशक्ती यावरती आधारित प्रश्न असणार आहेत. संगणक ज्ञान म्हणजे कॉम्प्युटर नॉलेजमध्ये एम एस ऑफिस, त्याच्यामध्ये वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट यावरील प्रश्न, इंटरनेट, ईमेल, नेटवर्किंग, संगणकाचे मूलभूत घटक, शॉर्टकट्स व टायपिंग कौशल्य. आता यावरती तुम्हाला पुन्हा संगणक कौशल्याची चाचणी होणार आहे, स्किल टेस्ट. त्याच्यामध्ये डेटा एंट्री आणि टायपिंग टेस्ट घेतली जाईल. इंग्रजी व हिंदी टायपिंग स्पीड तपासला जाईल. अचूकता आणि गती महत्त्वाची आहे, म्हणजेच तुम्ही टाईप केलेलं किती गतीमध्ये आणि कमीत कमी चुका कशा होतील या पद्धतीनं टाईप करणं गरजेचं आहे. याच्यामधील महत्त्वाचे मुद्दे असे आहेत की हे केंद्रीय सरकारी नोकरी असल्यामुळे नोकरीची स्थिरता आणि सुविधा मिळते. महाराष्ट्रातील उमेदवारांना अर्ज करण्याची संधी आहे. अर्ज करताना सर्व कागदपत्र योग्यरित्या अपलोड करणं आवश्यक आहे. दुसरा विभाग आहे G I C assistant manager recruitment दोन हजार सव्वीस. पदाचं नाव आहे assistant manager scale first officer किंवा स्केल वन ऑफिसर. ही पदे जी आय सीमध्ये सरकारी अधिकारी स्तरावर असून विमा व वित्तीय क्षेत्रातील कामकाजासाठी आहेत. याच्या महत्त्वाच्या तारखा आहेत. अधिसूचना प्रसिद्धी जानेवारी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये अपेक्षित. ऑनलाईन अर्ज अधिसूचना प्रसिद्ध झाल्यानंतर. पात्रता आणि निकष. शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवीधर असणं आवश्यक आहे आणि विशेष शाखांसाठी म्हणजे वित्त, कायदा, अभियांत्रिकी, I T इत्यादीसाठी प्राधान्य दिलं जाणार आहे. वयोमर्यादा साधारणतः एकवीस ते तीस वर्ष. आरक्षित वर्गांना त्याप्रमाणे शिथिलता दिली जाईल आणि पगार आहे पंचवीस हजार प्रति महिना. तिसरं आहे S S C M T S हवालदार रिक्रुटमेंट दोन हजार सव्वीस. पदाचं नाव आहे staff selection commission S S C multitasking staff M T S group C म्हणजे गट क, नॉन गॅझेटेड नॉन मिनिस्ट्रियल पदे आणि हवालदार केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क विभागातील ही पदे आहेत. याच्यासाठीच्या महत्त्वाच्या तारखा आहेत. अधिसूचना प्रसिद्धी डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये जाहीर झालेली आहे. ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. अधिसूचना प्रसिद्धी झाल्यानंतर ऑनलाईन भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. परीक्षा दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून असणार आहे. ॲडमिट कार्ड परीक्षा सुरू होण्याच्या सात ते दहा दिवस आधी मिळणार आहे.
याची पात्रता निकष काय आहे? तर शैक्षणिक पात्रता किमान दहावी उत्तीर्ण, वयोमर्यादा एम टी एससाठी अठरा ते पंचवीस वर्ष आणि हवालदार पदासाठी अठरा ते सत्तावीस वर्ष असणार आहे. आरक्षित वर्गांना शिथिलता लागू आहे. चा पगार प्रति महिना पस्तीस हजार आणि शासकीय भत्ते. अर्ज प्रक्रिया, एस एस सीच्या अधिकृत संकेतस्थळावर लॉग इन करा. S S C dot G O V dot in वरती तुम्हाला अधिकृत माहिती मिळेल. S S C M T S oblique हवालदार रिक्रुटमेंट दोन हजार सव्वीस वरती लिंक ती निवडा. ऑनलाईन अर्ज किंवा तो फॉर्म आहे तो भरा. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. फी भरून अर्ज सबमिट करा. ही तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया असणार आहे. परीक्षा पद्धती, पेपर एक कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगवरती, numerical aptitude, general English, general awareness. Paper दोन असणार आहे डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट, त्याच्यामध्ये short essay, letter in English किंवा स्थानिक भाषेमध्ये लिहायचं आहे. फिजिकली टेस्ट फक्त हवालदार पदासाठी होणार आहे. शारीरिक मोजमाप म्हणजे हाईट, उंची, छाती आणि वजन याचं शारीरिक मोजमाप होणार आहे. फिजिकल इफेक्ट इफिशियन्सी टेस्ट म्हणजे पीई टी, चालणे आणि धावणे हे हवालदार पदासाठी असणार आहे. महत्त्वाचे मुद्दे आहेत. याला नकारात्मक गुणांकन म्हणजे निगेटिव्ह मार्किंग, चुकीच्या उत्तरासाठी शून्य पॉईंट पंचवीस गुण वजा होणार आहेत. म्हणजे तुमचे चार प्रश्न चुकले तर एक मार्क जाणार आहे, हे लक्षात ठेवायचं आणि त्यानुसारच तुम्ही ते उत्तर योग्य अचूक उत्तर सिलेक्ट करायचं. भाषेचं माध्यम, प्रश्नपत्रिका इंग्रजी किंवा हिंदीमध्ये उपलब्ध असणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला या दोनच भाषांमध्ये हा प्रश्न किंवा ही परीक्षा देता येणार आहे. पीईटी आणि पी एस टी फक्त हवालदार पदासाठीच अनिवार्य आहे, म्हणजे शारीरिक चाचणी, धावणे, पळणे वगैरे हे फक्त हवालदार पदासाठी आहे. चार चौथा विभाग आहे I B P S clerk recruitment दोन हजार सव्वीस. पदाचं नाव आहे clerk customer service associate C S A. Institute of Banking Personnel Selection I B P S मार्फत अकरा सार्वजनिक क्षेत्रातील बँकांमध्ये क्लर्क पदासाठी केली जाणार आहे आणि ही परीक्षा दोन टप्प्यामध्ये असणार आहे, प्री आणि मेन्स. महत्त्वाच्या तारखा, अधिसूचना प्रसिद्धी डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जाहीर झालेली आहे. ऑनलाईन अर्ज अधिसूचनेनंतर लगेच सुरू झालेले आहेत. प्रिलिम परीक्षा ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार सव्वीसमध्ये होणे अपेक्षित आहे. मेन्स परीक्षा ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार सव्वीसमध्ये अपेक्षित आहे. पात्रता आणि निकष, शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवीधर असणे आवश्यक आहे. कम्प्युटर कौशल्य म्हणजे बेसिक संगणक ज्ञान असणं आवश्यक आहे. याची वयोमर्यादा आहे वीस ते अठ्ठावीस वर्ष. आरक्षित वर्गांना शिथिलता लागू आहे. राष्ट्रीयत्व भारतीय नागरिक असणं गरजेचं आहे.
अर्ज प्रक्रिया: अधिकृत संकेतस्थळावर लॉग इन करा. I B P S dot इनवरती जाऊन तुम्ही लॉग इन करा. I B P S clerk recruitment दोन हजार सव्वीस ही लिंक निवडा. ऑनलाईन अर्ज किंवा तो फॉर्म आहे तो भरा. त्याच्यामध्ये असणारी आवश्यक कागदपत्र अपलोड करा. फी भरून अर्ज सबमिट करा. परीक्षा पद्धती: प्रिलिम्स परीक्षा जी आहे ती English language, numerical ability, reasoning ability. Mains परीक्षेसाठी general financial awareness, general English, reasoning ability and computer aptitude, quantitative aptitude यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. यामध्ये ज्या अकरा बँकांची नाव आहेत ती bank of Baroda, bank of India, bank of Maharashtra, Canara bank, central bank of India, Indian bank, Indian overseas bank, Punjab national bank, Punjab and Sind bank, U C O bank, union bank of India ह्या अकरा बँकांच्यासाठी ही परीक्षा I B P S clerk ही परीक्षा घेतली जाणार आहे. त्याचे निकष आणि पात्रता आपण आता पाहिलेलंच आहे, परंतु ह्या बँकांची नाव आहेत. पुढचा विभाग आहे N C E R T L D C assistant recruitment दोन हजार सव्वीस. एन सी ई आर टीने दोन हजार सव्वीससाठी नॉन टीचिंग रिक्रुटमेंट अधिसूचना प्रसिद्ध केली आहे, ज्यामध्ये lower division clerk, L D C assistant, lab assistant, store keeper यासारख्या पदांचा समावेश आहे. याची एकूण पदं आहेत एकशे त्र्याहत्तर आणि अर्ज प्रक्रिया ऑनलाईन सुरू आहे. पदाचे नाव आहे lower division clerk, L D C assistant group B, तसेच lab assistant, store keeper, engineer, production officer इत्यादी पदे आहेत. त्याच्या महत्त्वाच्या तारखा आहेत. अधिसूचना प्रसिद्ध डिसेंबर पंचवीस मध्ये झालेली आहे. ऑनलाईन अर्ज सुरू जानेवारी दोन हजार सव्वीस पासून. परीक्षा दिनांक जाहीर झालेला नाही, परंतु अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. दोन हजार सव्वीसच्या मध्यामध्ये ही परीक्षा येऊ शकते. पात्रता आणि निकष: L D C lower division क्लर्कसाठी शैक्षणिक पात्रता आहे किमान बारावी उत्तीर्ण, संगणक आणि टायपिंग ज्ञान असणं आवश्यक आहे, हिंदी आणि इंग्लिश. वयोमर्यादा आहे अठरा ते सत्तावीस वर्ष. असिस्टंट ग्रुप बी साठी शैक्षणिक पात्रता आहे पदवीधर म्हणजे ग्रॅज्युएट, प्रशासकीय कामकाजाचा अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाणार आहे आणि वयोमर्यादा आहे एकवीस ते तीस वर्ष. अर्ज प्रक्रिया: अधिकृत संकेतस्थळावर लॉग इन करा. N C E R T dot N I C dot in वरती जाऊन तुम्ही तुमच्या अर्जाची प्रक्रिया पूर्ण करू शकता. N C E R T non teaching recruitment दोन हजार सव्वीस ही लिंक निवडा. त्याच्यावरती ऑनलाईन अर्ज भरा, आवश्यक कागदपत्र अपलोड करा, फी भरून अर्ज सबमिट करा. त्याची एक प्रिंट काढून तुमच्याकडे ठेवा.
परीक्षा पद्धती एल डी सीसाठी लेखी परीक्षा, जनरल अवेअरनेस आणि reasoning, English, quantitative aptitude, typing test असणार आहे स्किल टेस्टमध्ये. असिस्टंटसाठी लेखी परीक्षा, general awareness, reasoning, English, quantitative aptitude आणि मुलाखत म्हणजे इंटरव्ह्यू असणार आहे. वेतन एल डी सीसाठी बेचाळीस हजार महिना आणि असिस्टंटसाठी पासष्ट हजार महिना शासकीय भत्ते जे असतील ते त्या त्या प्रमाणात मिळणार आहेत. सहा सहावा विभाग आहे N I C L A O recruitment दोन हजार सव्वीस. National insurance company limited N I C एलमध्ये scale one scale first administrative officer पदासाठी अर्ज करता येईल. पदाचे नाव आहे administrative officer A O scale one. विभाग जनरलिस्ट आणि स्पेशालिस्ट म्हणजे finance, legal, I T, automobile engineering, medical etcetera. त्याच्या तारखा आहेत. अर्ज प्रक्रिया सुरू जून दोन हजार सव्वीसमध्ये सुरू होणं अपेक्षित आहे. अर्ज प्रक्रिया समाप्त जुलै सव्वीसमध्ये अपेक्षित आहे. प्री परीक्षा म्हणजेच मुख्य परीक्षा फेज वन जुलै सव्वीस अखेर होणार आहे. मेन्स परीक्षा म्हणजे फेज टू ऑगस्ट सव्वीस अखेर होणार आहे. पात्रता आणि निकष. शैक्षणिक पात्रता आहे जनरलिस्ट पदवीधर म्हणजे ग्रॅज्युएट असणं गरजेचं आहे. स्पेशालिस्टसाठी संबंधित शाखेतील पदवी किंवा पदव्युत्तर पदवी. Finance, law, I T, engineering, medical. वयोमर्यादा एकवीस ते तीस वर्ष. आरक्षित वर्गांना त्या प्रमाणात शिथिलता लागू. वेतन नव्वद हजार प्रति महिना. अर्ज प्रक्रिया अधिकृत संकेतस्थळावर लॉग इन करा. National insurance dot N I C dot C O dot इनवरती जाऊन तुम्ही अधिकृत लॉग इन करू शकता. N I C L A O recruitment दोन हजार सव्वीस लिंक निवडा. ऑनलाईन अर्ज भरा. आवश्यक कागदपत्र अपलोड करा. फी भरून अर्ज सबमिट करा आणि अर्जाची एक प्रिंट काढून स्वतःकडे ठेवा. फेज टूसाठी prelims, objective test, English language, reasoning ability, quantitative aptitude ही परीक्षा पद्धती आहे. त्याच्यामध्ये फेज टू मेन्स ऑब्जेक्टिव्ह आणि डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट असणार आहे. General awareness, reasoning and computer, quantitative aptitude, English language, essay, letter writing असणार आहे. फेज थ्रीमध्ये इंटरव्ह्यू असणार आहे. सातवा विभाग आहे S S C C G L recruitment दोन हजार सव्वीस. ही भरती भारत सरकारच्या विविध मंत्रालय, विभाग आणि कार्यालयामध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सी या पदासाठी केली जाणार आहे. पदाचे नाव आहे ग्रुप बी पदांमध्ये assistant audit officer, assistant accounts officer, inspector income tax, excise prevention preventive, assistant section officer, sub inspector इत्यादी ही पदं असणार आहे. ग्रुप सी मध्ये auditor, accountant, junior statistical officer, tax assistant, upper division clerk etcetera पदं असणार आहेत.
याची पात्रता आहे, शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवीधर असणं आवश्यक आहे. याची वयोमर्यादा अठरा ते बत्तीस वर्ष, पदानुसार ती बदलणार आहे आणि आरक्षित वर्गांना शिथिलता लागू केली जाईल. वेतन पन्नास हजार ते ऐंशी हजार प्रति महिना, त्याचप्रमाणे शासनाचे वेतन आणि भत्ते त्या त्या प्रमाणात लागू होतील. अर्ज प्रक्रिया: अधिकृत संकेतस्थळावर लॉग इन करा, S S C dot G O V dot in, S S C G C G L recruitment दोन हजार सव्वीसची लिंक निवडा, ऑनलाईन अर्ज भरा, आवश्यक कागदपत्र अपलोड करा, फी भरून अर्ज सबमिट करा आणि फी अर्जाची प्रिंट काढून स्वतःकडे जवळ ठेवा. परीक्षा पद्धती: टायर फर्स्टमध्ये ऑब्जेक्टिव्ह टेस्ट असणार आहे, general intelligence and reasoning, general awareness, quantitative aptitude, English comprehension. Tier टूमध्ये objective taste असणार आहे, पेपर फर्स्ट असणार आहे quantitative abilities, English language and comprehension, general awareness. Paper two statistics फक्त जे एस ओ पदासाठी. Paper three finance and economics फक्त ए ए ओ पदासाठी असणार आहे. म्हणजे त्या त्या पदानुसार वेगवेगळे पद्धती आणि अभ्यासक्रम ठेवलेला आहे. Tier three descriptive test, essay, letter, application writing, English, Hindi. Tier four skill test, D E S T म्हणजे computer proficiency test C P T, data entry speed test D E S T. महत्त्वाचे मुद्दे: नकारात्मक गुणांकन असणार आहे, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग. चुकीच्या उत्तरासाठी शून्य पॉईंट पंचवीस गुण वजा होतील, म्हणजे तुमचे चार प्रश्न चुकले तर तुमचा एक मार्क जाणार आहे. त्यामुळे व्यवस्थित मुद्दे, प्रश्न किंवा त्याचे उत्तर आहे ती निवडा. भाषेचे माध्यम असणार आहे प्रश्नपत्रिका इंग्रजी आणि हिंदीमध्ये. आणि S S C C G L ही भारतातील सर्वात मोठी पदवीधर स्तरावरील स्पर्धा परीक्षा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आता सात वेगवेगळ्या विभागामधील भरती प्रक्रियेच्या बद्दल जाणून घेतलेला आहे. काही भरती प्र काही विभागांची प्रक्रिया ही सुरू होणार आहे, त्याची अधिसूचना प्रसिद्ध होणार आहे. जानेवारी फेब्रुवारीमध्ये ती अपेक्षित आहे. काही पदांची भरती प्रक्रिया किंवा अधिसूचना डिसेंबर पंचवीसमध्ये जाहीर झालेली आहे आणि त्याचे फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर तुम्ही त्या त्या दिलेल्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुमचे फॉर्म नक्की भरा आणि तुमचे जे काही माहिती दिलेली असेल ती माहिती परिपूर्ण भरून तुमचा फॉर्म सबमिट करा. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात, आपल्या सात विभागात कोणकोणते विभाग आहेत त्याची माहिती घेतली, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. Thank you for watching and subscribe.